हो बोला आत्याबाई, तुम्ही आवाज दिला, काय म्हणता? हो आवाज दिला मी. तर मी काय म्हणतो बिंदू, आता रोज भाजी वरण पोया भात खाऊ खाऊ बोर लागल्यासारखं लागून राहिलं. तर मी काय म्हणतो बिंदू, तू आणि काजल दोघी मिळून कनी आज मस्त रान्या रोट्या बनवा, रान्या रोट्या. आणि आता आंबे आले बाजारात कच्चे, कच्च्या आंब्याचं आमरस आणि पाटोड्याची भाजी भात हे बनवा बरं आज मस्त. बरं ठीक आहे आत्याबाई, हेच बनवतो. मग टाईम लय लागन आत्याबाई रान्या रोट्या बनवायला तो. हो तर आता पाचच वाजले ना, आतापासून सुरू करा दोघ्या दोघ्या जणी आहे ना, भात तर होते पाच वाजे सात वाजे तरी होऊन जाते. ठीक आहे ना आत्याबाई, आज ह्याच स्वयंपाक करतो मग. हो जाय मग आता लागा दोघे जणी. काजल कुठे आहे तिले बोला आणि करून घ्या दोघे जणी. हो ठीक आहे. आता काही नाही, वरण मानून देतो एका इकडे, भात मानून देतो आणि भाजी आणि पोया. भात पटकन अर्ध्या पाऊण तासात स्वयंपाक करून घेतो. मग हे आले म्हणजे घुमाले जाऊ म्हणे, तर मग अजून मी स्वयंपाकात राहीन तर त्याचा मूड खराब होईल. भात करून घेतो स्वयंपाक पटकन, मग तिकडून उसराई आलो तर काही फरक नाही पडणार. काजल? हो बोला ना ताई. मी तुले तिकडे त्या रूममध्ये पाहायला गेली होती, तू इकडे आहे काय? काय काय करून राहिली? काही नाही, स्वयंपाकाचीच तयारी करून राहिली ताई, लवकर स्वयंपाक करून घेतो म्हटलं. हो तर पाय आत्याबाईनं रान्या रोट्या बनवायला सांगितल्या बा आज. रान्या रोट्या, आंब्याचा रस आणि पाटोड्याची भाजी भात बनवायला सांगितलं आज आत्याबाईनं. तर बरं झालं तू इकडे आली, तर ये बरं पटापट बनवून घेऊ दोघी मिळून. बापरे ताई, रान्या रोट्या पाटोड्या रस एवढं सगळं करायला तुला टाइम लागेल ताई. हो तर पाचच तर वाजले ना आता, भात होऊन जाते सहा सात वाजे तरी होऊन जाते, सात वाजे तरी होऊन जाते. घे चाल होय सुरू, तू पीठ गीठ भिजव, तू पाटोड्या कर, मी पीठ भिजवतो रान्या रोट्याचं. ताई आज नाही केलं तर चालणार नाही काय तो? आता बाईनं आजच करायला सांगितलं ना, बोर झालो म्हणते, भाजी पोळी वरण खाऊ खाऊ, तर आज काही नवीन करावं म्हणते. तर आता आता बाईला अजून म्हणू काय मी उद्या करू म्हणून, आता हो म्हणून आली इकडे. काहून तुला काही प्रॉब्लेम आहे काय? नाही हो ताई, ते हे म्हणत होते राकेशजी म्हणत होते की सकाळी जायच्या वेळेस म्हणे की संध्याकाळी तयार राहायचो, आपण फिरायला जाऊ म्हणे. म्हणून म्हटलं आता येतच असतील ते, लवकर येऊ म्हणे आज म्हणे. हां तर फिरायला तर उद्या जाऊ शकता, मना करून देजो राकेश आले म्हणजे त्याले म्हणजे आज आईनं जास्त स्वयंपाक सांगितला होता तर आज नाही जाऊ म्हणा, उद्या गिद्या चाललो जाऊ, उद्या गिद्या चालले जा जा. हं? आता आत्याबाईची गोष्ट कशी मोडा. हं? ठीक आहे ताई, मग उद्या चाललो जाऊ आम्ही फिरायला. कुठं काही काम होतं काय? नाही ताई, आता लग्न झालं तेव्हापासून आम्ही कुठं फिरायलाच नाही गेलो, तर म्हणून म्हणत होते ते जाऊ म्हणे जरा दोन तीन घंटे इकडे तिकडे फिरू म्हणे आणि येऊन जाऊ म्हणे इथंच. हो असं काय, मग उद्या जाऊ शकता ना काय त्याच्यामध्ये, उद्या चालले दादा. ठीक आहे ताई. काहून बापूजी काही पाहिजे होतं का?
अ, काही नाही वहिनी, ते काजल
असं असं बापूजी काजल पाहिजे का? आताच नाही भेटत काजल बापूजी आता तुम्हाला. काम आहे. आ आत्या बाईनं लय मोठा स्वयंपाक करायला सांगितलं आज. मांडे, पाटोड्याची भाजी, भात, वरण एवढं सगळं करायला सांगितलं आज. तर आताच तुम्हाला काजल नाही भेटणार आता. कमसे कम आठ वाजेपर्यंत तरी, आठ वाज आठ तरी वाजनच स्वयंपाकाले. आणि मग जेवणा खावणाले दहा, भांडे गुंडे घासाले बारा. आज तुम्हाला काजल भेटतच नाही बापूजी.
वहिनी वहिनी काय वहिनी, आजच बनवायचं होतं का हे मांडे हे कुंडे ढुंडे आज? अं, आता वहिनी पाहून गेलो, लग्न झालं तेव्हापासून आम्ही बाहेरच गेलो नाही कुठं फिराले. तर म्हटलं आज अं, जावं म्हटलं, थोडंसं जात होतो आज, तर भेटणार नाही का सुट्टी काजलले? आजचे दिवस येतो आम्ही फिरून जरासं.
बापूजी मग घरी मग मी एकटी कशी स्वयंपाक करू एवढा? आत्याबाईनं बी आजच सांगितलं, मग आत्याबाईची गोष्ट कशी मोडाव? रोज रोज भाजी भात वरण पोळी खाऊ खाऊ बोर लागलं म्हणे, आता आज हे बनवा म्हणे. आता मग आईची आत्याबाईची गोष्ट राहू देऊ काय? आणि मी एकटी कशी काय करण मग एवढं सगळं? सोबतीले तर पाहिजे कोणी, ते ललिता तर करू लागत नाही. मग आईले आत्याबाईले सांगाव काय?
हं, ठीक आहे वहिनी, करा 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 स्वयंपाक करा, चाललो बा मी.
बापूजी तुम्ही कुठे चालले आता?
रूममध्ये आपल्या, तर काय करा.
हो जा जा, आराम करा जा. मूड खराब झाला असेल त्याचं, किती हौशेनं आले लवकर. राकेशजी राहू द्या ना, उद्या चाललो जो, एवढं मूड खराब करायची काय गरज?
एवढे आनंदानं आलो सकाळपासून तेच होतं मनामध्ये का संध्याकाळी कधी होते आणि घरी कधी जातो आपण दोघं, कधी बाहेर जातो. एवढे आनंदानं आलो घरी आणि घरी येऊन पाहतो तर तू कामात, चोवीस घंटे तू कामात राहतो कामात. आजच करायचं होतं का एवढा स्वयंपाक? आजच बनवायचा होता. तुला मी सकाळीच सांगितलं होतं ना तयार राहायचो म्हणून.
मी तयारच तर होती, मी तयारच होती, तयारी करून स्वयंपाक करायला लागली होती. म्हटलं पाच वाजताच भेटली होती मी स्वयंपाकाला. म्हटलं लवकर स्वयंपाक करून घेतो म्हटलं, मग तुम्ही आले का तयार राहतो म्हटलं. तर गेलीच होती किचनमध्ये, तर बिंदुताई आल्या, बिंदुताई सांगू लागल्या मग आता बाईनं हे हे बनवायला सांगितलं म्हणते. मग मी काय करू, मी जाऊन नाही म्हणू? हा काय नाही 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 आम्ही नाही करत, आम्ही घुमायला जातो, मी नाही करत अशी म्हणू काय? बिंदुताईले म्हटलं बी मी तर उद्या करू ना ताई म्हटलं हे सगळं, तर आज हे येतील म्हटलं घुमाले फिरायला जाऊ असे म्हणत होते म्हटलं. तर बिंदुताई बी म्हणे मग आत्याबाईची गोष्ट मोडाव काय म्हणे, उद्या जा जा म्हणे फिरायला, काय फरक पडते म्हणे. तर जाऊ ना आपण उद्या जाऊ ना, आज नाही गेलो तर काय होते, उद्या जाऊ, उद्या फिरून येऊ ना.
राहू दे, जाऊ दे, फिरायला जाऊच नाही, राहू दे, कामच करत राहत जाय घरचे.
पहा असे हा मग तुम्ही आता कामं करतो, कामं राहते घरामध्ये करतो, तर तुम्ही म्हणता नको करू, नाही करत तर तुम्हीच अजून करा, कामं नाही करत, कामं नाही करत. एका बाईनं करावं तर करावं काय? नवऱ्याचं मन जपाव का घरच्या दुसऱ्या लोकांचं मन जपाव? काय करू मी? तुम्ही सांगा, तुम्हीच सांगा मी काय करू?
नवऱ्याचं मन जप फक्त.
हो तुमचं मन जपू, आणि मग घरातले बोलले म्हणजे मग मी बोलली म्हणजे मग म्हणजे नको बोलली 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 बोलली, मायावर रागवचा नको मग. हो आता सांगून देते, नाही तर मग तुम्ही म्हणाल तसं करून तुमचं मन जपता जपता ते बोलतील मला, आणि मग तुम्ही म्हणाल का बोलली बोलली बोलली, मा वहिनीले बोलली, मा मा आईले बोलली, मग मलेच बोला ना तुम्ही, असं नाही झालं पाहिजे. मग आता सांगतो, इकडून तिकडून मला नको फसा फसवा, इकडूनही फस ना तिकडूनही फस, मग राय मग एकटी.
राहू दे बा, जाऊ दे, मी चाललो बाहेर आता, थोडासा येतो फिरून एकटाच. झोप तू, जेवण खाऊन करून घेऊन झोपून जातो.
जेवण खाऊन करून घेतो झोपजो, तुमच्याशिवाय जेवते का मी?
हं, थांबजो मग, येतो मी, बाद येतो मी फिरून, थोडासा मूड फ्रेश करून येतो.
हो या मग जा, मी पाहतो तोपर्यंत घरचे कामं.
करत राह तू, घरचे कामच करत राह.
असं राहते, घरातले कामं केले, घरचे सगळे संग चांगलं राहिलं तर नवरा फुगते, मग नवऱ्या संग चांगली राहील, घरातले कामं नाही करन हे बाकीचे फुगन. एका सोनवायरीनं नवीन सोनवायरीनं कराव तरी कराव काय?
हॅलो, हम्म, कसं आहे दोस्ता, कसं चालू आहे सगळं? सगळं ठीक, मस्त मजेत चालू आहे बा अर्जुन, जसं तसं. हो मजेत म्हणजे काय, मजेतच म्हणा लागन आता चालू आहे. तू सांग बा गडे दोस्ता, आल्या वहिनी? वहिनी बारकी आल्या घरी? आणलं? अजून माहेरीच आहे, तिच्या माहेरीच आहे अजून. आता जाऊ, आता आणाले, आता महाशिवरात्री झाली का जाऊ घेऊन येऊ मग. तू सांग, तू कसा म्हणून राहिला का असं जसं तसं चालू आहे, कसं चालू आहे? वहिनी संग घुमा फिरायला नाही गेला काय? जावाचं होतं ना, घुमाचं फिरायचं होतं. हट यार, आज म्हटलं होतं, आज होती इच्छा घुमाले फिरायला जाऊ म्हटलं थोडं, तर कामच राहते माझ्या भिन, कामच करत राहते, घरातले कामच करत राहते. आज मी कामावरून लवकर आलो, म्हटलं फिरायला जाऊ म्हटलं, तर आईनं मा लय मोठा स्वयंपाक करायला सांगितला, तर स्वयंपाकच करत होती तू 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 वहिनी. मग काय आता आलो बा, मग एकटाच आलो फिरायला, असं चालू आहे बा. राकेश असं कर, हे पाय दूर चालले जा फिराले, दूर चालले जा फिराले, मग तिथं स्वयंपाक बी नाही करायला लागणार, घरचे कामं बी नाही करायला लागणार आणि कोणीच नाही राहणार, फक्त तुम्ही दोघंच घुमाच्या फिराच्या, रात्री येऊन झोपाच्या बस आपल्या हॉटेल रूममध्ये. असं फिराले जा, दूर जा फिराले, खंडाळा, शिमला, अजून गोवा, जिथं जावाच्या तिथं जा, मजा येईल. कसं जायचं, जाऊ देतीन घरचे, म्हणते एवढ्या दूर कायले जातो, एवढ्या दूर पैसा खर्च करतो, असं तसं नाही जाऊ देतीन घरचे. राकेश तू अजून लहानाच आहे बे, अजून तू पोरगा लेकरूच आहे तू. काऊन बे, काऊन काय झालं अर्जुन? काऊन काही बहाणा बनव ना यार, काही बहाणा बनव, काही असं म्हण काही ऑफिसातून मले अं, कामानिमित्त प्रोजेक्ट दिलं, तिथं जावं लागते, मग बायकोले बी संग न्यावं लागते, असं काही बनव काही बहाणा आणि जाय फिरून ये मस्त. अरे यार अर्जुन बरोबर आहे, जमलं, असंच असंच करतो मग, असंच करतो. ऑफिसातून काही एखाद एक दोन तिकीट घेऊन येतो, बस आईले बाबाले दादाले वगैरे सगळ्याले वहिनीले दाखवून देतो आणि बा जावं लागते. चांगलं आ- आठ दिवस तीन चार दिवस येतो फिरून मस्त. मग काय तर राकेश, हेच तर दिवस आहे बायको संग फिराचे घुमाचे, मग काय म्हातारा झाल्यावर घुमान फिरान काय? लेकरं झाल्यावर तर जावाचंच नाही भेटत, मग जावालेच नाही भेटत. लग्न झाल्यावर लेकरं व्हायच्या पहिले जाऊ, चाललं जावा जिथं जावाच्या तिथं, एन्जॉय करून घ्यावा. हो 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 ठीक आहे ठीक आहे अर्जुन, ठीक आहे. आता चाल मी चाललो मग घरी चाललो आता, तसं गेम जमवतो मग घरी जाऊन आई समोर. हम्म आता कसा मोठा झाला, चाल मग ठेवतो. हो बाय, ठीक आहे.
जमलं असंच करतो. दोस्त पाहिजे तर असा चांगला सल्ले देणारा, तो असंच करतो आता. मस्त जातो मनाली, शिमला, नाही तर खंडाळा, असं कुठंतरी जातो मस्त दोघे जण, तीन चार दिवस मस्त फुल एन्जॉय करून ना आपलं वापस मग आपल्या कामात लागायचं.